ज्या प्रमाणात उन्हाची तीव्रता वाढत आहे त्या प्रमाणात फळांची मागणी वाढताना दिसत आहे. विशेषतः फळांचा राजा असलेल्या आंब्याची मागणी मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून होत आहे. लातूरच्या फ्रूट मार्केटमध्ये आंब्याला 50 ते 95 रुपयापर्यंत ठोक भाव मिळत आहे. फळांची मागणी वाढल्याने लातूरच्या फ्रूट मार्केटमध्ये विविध जातीच्या आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात झाली आहे. लातूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या राज्यातूनही लातूरला मोठ्या प्रमाणात आंब्याची आवक झाली आहे. सकाळी 7 वाजल्यापासूनच लातूरच्या फ्रूट मार्केटमध्ये नागरिक खारासाठी व पिकवून खाण्यासाठी कच्चा आंबा मोठ्या प्रमाणावर खरेदी करताना दिसत आहे.
सध्या लातूर मार्केटमध्ये केशर आंब्याची आवक चांगल्या प्रमाणे आहे आणि आंब्याला जी आहे कमीत कमी 50 रुपयापासून ते 90-92 रुपये किलोपर्यंत भाव भेटत आहे. आणि आंबा लातूर जिल्ह्यामधला लोकल आंबा चालू आहे आणि आंतरराज्य म्हणजे आंध्रा कर्नाटक सीमेवर जी गाव आहेत तिथून पण आंबा येतो आणि हैदराबाद पण आंबा येतो आणि चांगल्या प्रकारे विक्री होत आहे. आणि शेतकरी ही खास म्हणून लातूर जिल्ह्यामध्ये हे माल घेऊन येत आहेत, कारण का लातूर जिल्ह्यामध्ये ह्यांना नगदी रोखपट्टी आहे. एक विश्वासदर्शक मार्केट लातूरचं स्थापन झालेले आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या सहकार्याने. आणि हे मार्केट जे आहे काटा पेमेंट इथं होतो. शेतकरी 25 कॅरेट आणू द्या नाहीतर 10 टन आंबा आणू द्या, त्यांचं काटा झाल्याबरोबर त्वरित नगदी रोखपट्टी लातूर मार्केटमध्ये भेटते. आणि यामुळं काय आहे, बाहेरगावचे पण व्यापारी महाराष्ट्रामधून फार मोठ्या प्रमाणामध्ये लातूरमध्ये येत आहेत आणि शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव भेटत आहेत. म्हणून शेतकऱ्याचा जी आहे ओढा ती पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये केशर आंबा घेऊन येत आहेत. आणि ब्रँड क्वालिटी आपल्या महाराष्ट्राच्या मातीतला आंबा हा एकदम खाण्यास एकदम नंबर 1 आणि पल्प पण याचा एकदम चांगला होतो. आणि म्हणून लातूर पॅटर्नमध्ये ही एक नवीन सुरुवात झालेली आहे केशर आंब्याची. केशरची बाजारपेठ फार मोठी आहे आणि आम्ही खास लातूरकरांसाठी 20 किलोचा पण आंबा देतो आणि 10 टन पण आंबा देतो. ही त्यांची आम्ही मागणी आणि पूर्तता पूर्ण करतो.